अगं सुनबाई, सकाळ धरून तुही कामच चालल्यात, जा जरा आराम कर. अहो सासूबाई, तुम्ही पण दिवसभर काम करून दमत असताना तुम्ही पण करा की आराम. अगं मला सवय आहे काम करायची, जा तू आराम कर. बरं ठीक आहे, बाहेरची थोडी काम आहेत ती आवरते आणि मग करते आराम. बरं ठीक आहे.
होय, ऐकते का? माझ्यासाठी एक ग्लास पाणी आण ना.
हा आणते. वय रे पोरा, मला संध्याकाळच्या लग्नाला जायचं होतं, एक बिदाडाची साडी राहिली नाही, जरा पैसे देतो का? मी आले असे दुकानातून साडी घेऊन.
अगं मम्मी, तीन महिने मा पगार झालेला नाही आणि मा काम सुद्धा बंद आहे. अगं तू ह्यावेळेस कसं तरी ॲडजस्ट कर ना, मी तुला पुढच्या महिन्यात नक्की साडी घेऊन देईन बघ.
बरं चालतंय मग. सासूबाई, ही साडी कशी वाटते? सुनबाई, साडी तर लय भारी आहे ग. सासूबाई, ही साडी मी ऑनलाईन मागवलीत प्रमो क्लॉथिंग ह्या आयडी वरून, तुमच्यासाठीच मागवलीत. एवढी मागाची साडी कायला मागवायची तू? कशाची मागाची सासूबाई, तिथं उलट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट भेटलाय आपल्याला. अहो सासूबाई, तुम्ही मला तुमच्या मुलीसारखं ठेवताय, मग मी तुमच्यासाठी एवढं सुद्धा करू शकत नाही का?
कोण म्हणतं बायकांमुळे घर तुटतं म्हणून? ज्या घरामध्ये अशा समजदार बायका असतात त्या घरामध्ये कधीच फूट पडू शकत नाही.
सासूबाई, ही साडी मला घालून दाखवा ना. चालते, दाखविते दम. सुनबाई, साडी बघ कशी वाटते. वाव सासूबाई, तुमच्या खुलूनच दिसते बघा साडी, छान आहे ना? मला तर पदर लईच आवडला बघ.